आज आपण कारल्याचा ठेचा पाहूया. अजिबात हा कारल्याचा ठेचा कडू लागत नाही. कारलं न खाणारेही अगदी आवडीने खातील आणि तोंडाची चवही वाढेल अशा चविष्ट आणि झटपट होणाऱ्या अशा कारल्याच्या ठेच्यासाठी या ठिकाणी आपल्याला लसूण आणि या मिरच्या लागणार आहे. तर या ठिकाणी दोन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहे, थोड्याशा तिखट आणि या कमी तिखट, त्यासोबतच मीडियम साईजचे असे हे 3 कारले घेतलेले आहे. सर्वात आधी आपल्याला कारले हे जे आहे ते चिरून घ्यायचे आहे. कारल्याचे देठ काढून घेते आणि कारल्याचे दोन भाग करायचे आहे मधोमध या प्रकारे. घेतलेले तिघ प्रकारचे कारले हे चिरून घ्यायचे आहे. तर मंडळी, आपण कारल्याच्या वेगवेगळ्या recipe करत असतो, त्यातली ही ठेच्याची recipe तर चवीला अप्रतिम लागते आणि मोजक्या साहित्यात होते, शिवाय झटपटही होते. तोंडाची चव वाढवणारी अशी चविष्ट ही कारल्याची चटणी म्हणा किंवा याला ठेचा आपण म्हणू शकतो. कारल्याच्या फोडी ह्या करून घेतल्यानंतर यामध्ये असलेल्या बिया चमचने आपल्याला ह्या काढून घ्यायच्या आहे ह्या प्रकारे. आता अशाच प्रकारे ह्या 6 फोडी झालेल्या आहेत कारल्याच्या, 3 कारल्याच्या 6 फोडीच्या आतील आपल्याला बिया ह्या काढून घ्यायच्या आहे. बी काढून झालेले आहे. अशा प्रकारे हे कारले दिसत आहे. त्यानंतर या ठिकाणी ह्या ज्या फोडी आहेत आपल्याला ताटामध्ये भरून घ्यायच्या आहे आणि खिसणी घ्यायची आहे. तर अशा प्रकारची जाड होलाची मी खिसणी घेतलेली आहे. खिसणी घेताना थोडीशी जाड होलाचीच घ्या आणि त्या खिसणीवरती आपल्याला हे कारले जे आहे ते खिसून घ्यायचे आहे. आता हे 6 ज्या फोडी होत्या कारल्याच्या त्या खिसून घेतलेल्या आहे. अशा प्रकारे खीस झालेला आहे. त्यानंतर गॅसवरती तवा ठेवते, गॅस चालू केलेला आहे आणि तव्यावरती घेतलेल्या मिरच्या ह्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. तर ह्या मिरच्या अति जास्त प्रमाणामध्ये तिखट आहे, फक्त ह्याच जर का मिरच्या घेतल्या तर आपला जो ठेचा आहे खूप असा झणझणीत होईल. तर मीडियम चवीचा असा हा ठेचा करायचा आहे, म्हणून ह्या थोड्याशा मीडियम चवीच्या सुद्धा त्यासोबत पोपटी रंगाच्या मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्या अशा तुकडे करून टाकले का तेल टाकल्यावरती त्या भाजताना ओढत सुद्धा नाही, म्हणून मिरच्यांचे दोन दोन असे तुकडे करून भाजून घ्या. मिरच्या भाजत असताना त्यावरती अगदी थोडंसं तेल टाकलं का मिरची व्यवस्थित छान अशी भाजली जाते, म्हणून थोडंसं तेल टाकून घेतलं आणि मीडियम गॅसवरती मिरची ही जी आहे ती आपल्याला व्यवस्थित अशी खमंग भाजून घ्यायची आहे. मिरची भाजत असतानाच त्यामध्ये लसूणच्या पाकळ्यासुद्धा टाकायच्या आहे. तर या ठिकाणी 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि लसूणसुद्धा या मिरचीसोबत भाजून घेऊ, म्हणजे ठेच्याची चव छान लागते. आता लसूण आणि मिरच्या ह्या भाजून झालेल्या आहे. त्यानंतर या ठिकाणी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे आपल्याला सगळ्या शेवटी घालायचे आहे, म्हणजे शेंगदाणे भाजायला जास्त वेळही लागत नाही, म्हणून सगळ्या शेवटीच आपल्याला शेंगदाणे टाकून शेंगदाणेसुद्धा अशा प्रकारे कमी ते मीडियम गॅसवरती खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आता तिघं साहित्य हे मस्त भाजून झालेले आहे. त्यानंतर गॅस बंद करते आणि भाजून घेतलेले शेंगदाणे, मिरच्या, लसूण एखादी प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. मगच आपल्याला याचा ठेचा करायचा आहे. आता हे मिरची लसूण थंड होत आहे तोपर्यंत तव्यावरती साधारण अर्धी पळी तेल टाकलं, गॅस चालू करायचा आहे आणि तेल हलकंसं गरम झालं का त्यामध्ये हा जो आपण कारल्याचा खीस खिसून घेतलेला आहे ना तो खीस टाकायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे कमी ते मीडियम गॅसवरती साधारण 1 ते 1.5 मिनिटापर्यंत. अशा प्रकारे कारल्याचा खीस जर का आपण हा परतून घेतला तर अजिबात कडू लागत नाही. कारलं खिसताना मीठ वगैरे लावायचं नाही, तर खीस असा परतत असतानाच त्यामध्येच चवीनुसार म्हणजेच पाव चमचा मीठ टाकून परतून घ्यायचं आहे. मस्त खमंग होईपर्यंत हा खीस जो आहे कारल्याचा आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे तो अजिबात कडू लागत नाही. मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील हा ठेचा, असा अप्रतिम चवीचा हा ठेचा होत असतो. असा परतून घेतल्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे ह्या प्रकारे. आता मिरची, लसूण आणि शेंगदाणेसुद्धा पूर्णपणे गार झालेले आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. तुमच्याकडे जर का खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा ठेचा कुटून घेऊ शकता आणि जर का खलबत्ता नसेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा आपण हा ठेचा करून घेऊ शकतो. ठेचा करण्याआधी त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालते, म्हणजे ठेच्याची चव छान लागते. आता झाकण लावते आणि मिक्सरला फिरून घेते. थोडासा जाडा भरडाच ठेचा आपल्याला हा फिरून घ्यायचा आहे. आता तव्याकडे येऊ. गॅस चालू केलेला आहे आणि तव्यावरती 1 चमचा तेल टाकायचं आहे. पळीने सांगायचं झालं तर साधारण 1 पळी तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर हा जो ठेचा आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे तो ठेचा टाकायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. गॅस मात्र आता कमी आहे. कमी गॅसवरती आपण ठेचा हा परतून घेत आहोत. ठेचा परतत असतानाच त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि चवीनुसार म्हणजेच अर्धा चमचा मिठाचा वापर करते. चमच हा लहान आहे, त्या चमच्याने मी टाकते मीठ. तुम्ही तुमच्या चवीनुसार मिठाचा वापर करायचा आहे आणि मस्त खमंग होईपर्यंत अगदी कमी गॅसवरती हा ठेचा आपल्याला परतून घ्यायचा आहे. असं खमंग हा ठेचा परतून झाल्यानंतर हा जो खीस आहे परतून घेतलेला कारल्याचा तो टाकायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. आपण कारल्याच्या खिसामध्ये सुद्धा मीठ घातलेलं होतं, म्हणून ठेच्यामध्ये मीठ घालताना बेतानेच आपल्याला मिठाचा वापर करायचा आहे. आता संपूर्ण हे आपल्याला मिक्स करून परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी आहे. साधारण 1 ते 1.5 मिनिटापर्यंत असं परतून घेतलं का मस्त खमंग हा ठेचा होतो. तुम्ही एक वेळेस नक्कीच करून पहा, अजिबात कडू न लागणारा आणि तोंडाची चव वाढवणारा असा हा कारल्याचा ठेचा आहे. कारल्याच्या आपण वेगवेगळ्या recipe करतो, पण त्यामध्ये एक ठेच्याची रेसिपीसुद्धा तुम्ही नक्कीच करून पहा.
घरातील सगळ्यांनाच आवडेल अशी ही ठेच्याची recipe तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार. असा हा कारल्याचा ठेचा तयार झालेला आहे. तर हा ठेचा भाकरी चपातीसोबत आपण खाऊ शकतो.